नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे WhatsApp असे 7 गुप्त Tricks जे खूप कमी लोकांना माहीत आहेत आणि हे Tricks वापरले तर तुमचा WhatsAppचा एक्सपिरियन्स दुप्पट होईल. तर चला लगेच सुरू करूया. पहिला Tricks म्हणजे मेसेज पिन करणे. कधी कधी काही महत्त्वाचे मेसेज आपण विसरतो, पण जर तुम्ही तो मेसेज पिन करून ठेवला तर तो नेहमी वर दिसेल आणि तुम्हाला पटकन सापडेल. दुसरा ट्रिक म्हणजे चॅट लॉक. हा नवीन फीचर आहे ज्यामुळे तुमची पर्सनल चॅट तुम्ही फिंगरप्रिंटने सिक्युअर करू शकता. तिसरा ट्रिक म्हणजे कस्टम नोटिफिकेशन. जर एखाद्या स्पेसिफिक कॉन्टॅक्टचा मेसेज तुम्हाला वेगळ्या साऊंडने ऐकायचा असेल तर कस्टम नोटिफिकेशन वापरू शकता. चौथा ट्रिक म्हणजे डिसअपिअरिंग मेसेज. या फीचरने तुमचे मेसेज ठराविक वेळानंतर आपोआप डिलीट होतील. पाचवा Tricks म्हणजे ब्रॉडकास्ट लिस्ट. जर तुम्हाला एकाच मेसेज अनेक लोकांना पाठवायचा असेल पण ग्रुप न बनवता तर ब्रॉडकास्ट लिस्ट परफेक्ट आहे. सहावा Tricks म्हणजे WhatsApp वेबवर QR code वापरून तुम्ही WhatsAppचा थेट लॅपटॉप किंवा PCवर वापरू शकता. सातवा आणि सगळ्यात सिक्रेट ट्रिक म्हणजे चॅट एक्सपोर्ट. या फीचरने तुम्ही तुमची कंप्लीट चॅट हिस्ट्री एका फाईलमध्ये एक्सपोर्ट करू शकता, जी तुम्ही बॅकअप म्हणून ठेवू शकता. मित्रांनो, हे होते WhatsAppचे 7 गुप्त Tricks जे तुम्ही आजच वापरून पहा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कोणता ट्रिक जास्तीत जास्त आवडला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.